हाय, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे ताकाची कढी, पटकन होणारी. कारण काय बघा, इथे खिचडी तयार आहे. तर मी खरं तर ती आधी अशीच खाणार होते, पण म्हटलं की खिचडी म्हटल्यावर ताकाची कढी हवीच तर, आणि ती पटकन होईल. ॲक्च्युली मला खूप भूक पण लागली, आज मी बाहेरून आले, सो झालं की मला ते पण असं झालं की चला आज जरा छान तयार आहे, तर मग ह्याच्यात व्हिडिओ नेहमी आपला अवतारात असते, अवतारात म्हणजे अवतारात नाही पण घरच्या ह्याच्यात असते, कपड्यात वगैरे. सो म्हटलं जरा आज छान दिसते पण तर बनवूया व्हिडिओ. सो मी इकडे एक बाहेरूनच आणलं आहे विकत अमूलचं ताक, तर आणि छोटंच एक वाटी मी ह्याच्यात घेतलेलं आहे ताक, कारण का एकटीपुरती बनवायची आहे. आणि हे दाखवायचं कारण म्हणजे माझ्याकडे वाटी आहे बरं का घरी, पण नाही वाटीत नाही काढणार ना ते, असं तुम्हाला जरा दाखवायला छान वाटावं म्हणून काचेचा हा हे मोठा बाउल असा घेतला आहे, उगाचच आपलं शो ऑफ फालतूचा. झाले माझी पंधरा रुपयाची ओव्हर ॲक्टिंगची तुम्ही कापणार आहात ती करून झाली. आता या तुम्हाला दाखवते कशी बनवायची, कारण की मला पण भूक लागली. तर आता या ताकाम ताकामध्ये आपण आधीच हा अर्धा चमचा ही हळद टाकणार आहोत, बस, जास्त नाही. त्याच्यानंतर कढीला छान थोडासा घट्टसरपणा यावा म्हणून मी हा एक माझ्याकडे मोठा चमचा आहे, अर्धा चमचाच बेसन घेतलं आहे बस. आणि एकदम थोडंसं टाकते मी, मला वाटतंय म्हणून, बस. यामध्येच आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत चवीप्रमाणे, त्यामुळे ते तुम्ही अंदाजाने टाकू शकता. घरी तुमच्या कितपत मीठ चालतं नाही चालत, थोडं कमी लागतं जास्त लागतं. बरं, आत्ता ह्याच्यात तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता, म्हणजे साखरच टाकतात बरेच जण, पण मी इथे गूळ टाकते ह्याच्यामध्ये अर्धा चमचा. सॉरी, आम्ही आधीच त्या गुळाच्या ह्याच्यात बरणीत ठेवला आहे म्हणून तो चमचा असा भरला आहे गुळाने. आणि थोडंसं अजून मला वाटतं म्हणून मला चालतं थोडंसं गोडसर कढी टाकते, बस. हे बघा, हे आता आपण छान ह्याच्यात मिक्स करून घेतलं आहे, हळद, मीठ, गूळ आणि बेसन. छान असं मिश्रण तयार झालं आहे. आणि फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता, एक मिरची, त्यातली पण मी फक्त छोटे छोटे चार तुकडे घेतलेत, मला तिखट आवडत नाही फार. आणि हे थोडीशी लसूण आणि थोडंसं आलं चिरून घेतलं आहे बारीक, त्यातलं पण मी थोडंसंच टाकणार आहे, फार नाही, किंवा वाटलं तर पूर्ण पण टाकेन. आता आप तुमच्याशी बोलेपर्यंत मी इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकणार आहोत. तेल गरम करत ठेवलं होतं मी तुमच्याशी बोलेपर्यंत. थोडंसं जिरं, बघा तेल खूप छान तापलेलं आहे. आणि थोडंसं हिंग, हिंग पावडर. येस. आता त्याच्यामध्ये मिरची, कढीपत्ता, आता आपण ते आलं लसूण जे बारीक चिरलंय ते टाकायचं. ते जास्त करपवायचं पण नाही. फोडणी छान अशी आपली बनली की मग हे आपलं जे आपण मिश्रण तयार करून घेतलंय मस्त ते ह्याच्यात टाकायचं. आणि हे फाटू नये म्हणून कधी-कधी ताक किंवा आपण जर दह्याची जरी बनवली तरी फाटायची शक्यता असते. आणि थोडंसं असं हे मिक्स करत राहायचं आहे. आणि आपण ह्याच्यात ज्याच्यात मिश्रण तयार करून घेतलं होतं त्यात थोडंसं सुरू सुरुवातीला काय म्हणते, थोडंसं असं खाली जे काही गाळ उरतो ते छान असं मिक्स करून, पाणी मिक्स करून उरलेलं ह्याच्यात तसं आपण ह्याच्यात मिक्स करायचं. हे पाणी थोडक्यात ह्याच्यात टाकायचं. तर तुमच्याशी आता बोलेपर्यंत मी कढी छान उकळायला ठेवले. जास्त नाही, एक दोन उक-, एक, एक दोन उकळ्या आल्या की बंद करायची, कारण का पटकन बनते कढी. हां, फक्त मात्र चिकनची किंवा अशी काही जर स्पेशल केक वगैरेची रेसिपी दाखवली तर त्याच्यात साहित्य जास्त असतं आणि ती बट ऑब्वियस बनायला थोडा वेळ घेते. पण बाकीच्या सगळ्या रेसिपी सोप्याच आहेत, बनण्यासारख्या आहेत. आणि मी अजूनही प्रयत्न करेन अशा खूप छोट्या छोट्या पटकन बनणाऱ्या रेसिपीज आहेत माझ्याकडे. बट ऑब्वियस मला पण असं असतं की, अ, आता गेले आठ वर्ष मी बाहेर राहते, तर कधी कधी भूक खूप लागलेली असते, वेळ नसतो, शूट असतं, की पटकन बनण्यासारखी रेसिपी कुठली असं मी बनवत असते. सो ते नक्की मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. येस, याला दोन तीन उकळ्या आलेल्या आहेत आणि कढी मस्तपैकी छान तयार झालेली आहे, बनलेली आहे. या तुम्हाला पण दाखवते. हे बघा. आणि मुळात तुम्हाला दाखवते स्पेशली ह्याच्यासाठी असं की फाटलेली नाही आहे कढी. बऱ्याचदा फाटण्याची शक्यता असते, आपलं जे ताक दही जे आपण यूज करतो, पण हे नाही फाटलं. सो ते छान आपण जेव्हा मिक्स करून घेतो तेव्हा छान मिक्स करायचं आणि ते हळूहळू हळू आपण फोडणीत त्याच्यात सोडायचं, म्हणजे असं फाटत नाही. आणि आता ह्याच्यात लास्ट जिचा लीड रोल असतो, जी हिरोईन आहे आपली कोथिंबीर, तिला टाकूया.
टाकूया. शी, सॉरी, ॲडजस्ट करा पण माझं हे बोलणं. Done, ready. So finally आपली कढी रेडी आहे. आता तुम्हाला एक मी मस्त मजेशीर गोष्ट दाखवणार आहे. इथेही मी मस्त छान मुगाच्या डाळीची खिचडी बनवली आहे, गरम गरम, आणि गरम गरम कढी. हे स्पेशली तुम्हाला जळवण्यासाठी दाखवते. येस, चला आता मी मस्तपैकी ताव मारते याच्यावर. हम्म. खूप कमाल झाली. काही नाही, अ, तुम्ही म्हणाली मधल्या मधल्या एपिसोड्सला, I mean जे काही बनवते तेव्हा खाऊन नाही दाखवत, आत्ता खाते. मी मगाशी म्हटलं ना जरा छान दिसते, छान तयार होऊन बाहेर, म्हणजे मी बाहेरून आले, म्हटलं चला आज खाताना पण दाखवूया, म्हणजे व्हिडिओ बनवूया आणि तुम्हाला पण जरासं जळवूया. सो ही नक्की रेसिपी ट्राय करा. आवडली नेहमीच नाही आवडली तरी मला सांगा, तो तुमच्या काही टिप्स असतील त्याही सांगा. सो आणि महत्त्वाचं, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. <laughs> डन, फायनली व्यवस्थित बोलले, फंबल न मारताच. Love you.